मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आज उद्या या 2-3 दिवसामध्ये जाहीर होणार आहेत. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पार्टीचे लोक, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करू लागले. सर्वसाधारण आपण बघितलं असेल तर भाजप या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते आहे, विकासाचे प्रश्न सुटतायत, ते बघून लोकांना वाटू लागलं की या ठिकाणी गावित साहेब किंवा त्यांच्याबरोबर असलेले सहकारी हेच या जिल्ह्याचा विकास करू शकतात. बाकीच्यांनी आतापर्यंत विकासाच्या गप्पा मारल्या पण विकास करू शकलं नाही. आपण हेही बघितलं की 7-7 वेळा निवडून दिलेला आमदार नंतर मंत्री झाला, त्याने या जिल्ह्याला एक नया पैसा देऊ शकला नाही. आणि त्याच्या अगोदर मी मंत्री असतो तर आम्ही या ठिकाणी विकास करू शकलो असतो, मंत्री झाल्यानंतर सुद्धा विकास करता आला नाही. म्हणून लोकांना आता वाटू लागलंय की गावित साहेब आणि त्यांचे सहकारी आहे हेच एक या जिल्ह्याच्या विकासाचं किरण दिसत आहे आणि त्या अनुषंगानं लोक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करतायत. आज जवळजवळ 4 ते 5 गावातील 100% नाही पण 70-75% लोकांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे काल आम्ही अक्कलकुवा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी अक्कलकुवा आणि त्याच्या परिसरातले 6 गावातले कार्यकर्ते, सरपंच, मग ते शिवसेनेचे, काँग्रेसचे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा त्या अक्कलकुव्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जातो तिथे कार्यक्रम करत असताना अक्कलकुव्यामधले काँग्रेस आणि शिवसेनेचे आणि धडगावमध्ये पण ह्याच दोन्ही पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकंदरीत या जिल्ह्याचे चित्र भाजपच्या बरोबर मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आपल्याला दिसत आहे. अजून सुद्धा इलेक्शन आज उद्या डिक्लेअर झाल्यानंतर निश्चितपणानं भाजपामध्ये इनफ्लो अजून सुरू राहील. शहरातलेही काही लोक भाजपमध्ये येत आहेत. अशा पद्धतीने शिवसेनेवरचा विश्वास असेल किंवा काँग्रेसवरचा विश्वास असेल किंवा इतर पक्षांचा विश्वास असेल, हा त्यांच्यामध्ये त्या लोकांबद्दलचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पक्षातील लोक भाजप पक्षामध्ये प्रवेश करताय. निश्चितपणानं या जिल्ह्यातील ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या सर्व निवडणुका भाजप मताधिक्याने विजयी होईल असा मला विश्वास आहे.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.